नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? खूप उशीर झाला आज व्हिडिओ बनवायला. इथे अकरा साडे अकरा वाजले. पण जाऊ द्या, उद्या काय रविवार आहे म्हणलं जाऊ द्या आता व्हिडिओ बनवते. म्हणलं दोन तीन दिवस झाला मी ब्लॉग टाकलेलं. तर गेल्या वेळेस टा गेल्या वेळेस बनवलं होतं दाजींच्या तब्येतीबद्दल मी बोलले होते गेल्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मला सांगा, <clears throat> ते जोपर्यंत म्हणजे कामाधंद्याला जात होते तोपर्यंत त्यांनी मला सपोर्ट केलताच, मला घराच्या बाहेर काढत नव्हते त्या टायमाला तर. पण आता त्यांची तब्येत बिघडल्याच्या नंतर मला हे संसाराला टेका देऊन चालणं गरजेचंच आहे ना. दोन मुलं आहेत, घर परिवार आहे, हे कोणी हँडल करायचं, मला करणं गरजेचंच आहे ना ते. असं नाही की नवरा घरात बसला आहे आणि त्या बायकोनी पण नाही काम करायचं, की त्या नवऱ्याला सारखं टॉर्चर करीत राहायचं की तुम्ही कामाला जात नाही तर मी कामाला जाते, तुम्ही का नाही जात. हा असा स्वभाव नाही आहे माझा. नवरा आणि बायको तिथून एकच आहे. दोघांनी एकामेकाला समजून घेतलं, दोघांनी एकामेकाला सपोर्ट दिला तर तो संसार टिकला जातो. आणि त्याच्यामुळंच मी माझ्या नवऱ्याला एवढा सपोर्ट करते. आता ते घरातच असतात तरी पण त्यांच्या कधी मनाला कोणत्या गोष्टीचं दुःख लागन की त्यांना वाईट वाटन की मी एखादा शब्द त्यांना बोलले, असं कधीच नाही त्यांना बोलत मी की माझ्या शब्दाचं वाईट वाटलं पाहिजे त्यांना. आता तब्येत ठीक नाही त्यांची तर ते काम नाही करू शकत, ह्याचा अर्थ मी त्यांना बार बार बोलू नाही शकत. हां, हे दिवस असतात, येतेच जात्यात. पुढचं गोष्ट पुढचं पुढं काय होईल ते कोणी सांगितलं, खरं आहे की नाही? हां, माझ्या हिशोबाने नवऱ्याशिवाय बायकोला कोणाचा सहारा नसतो. बायकोचं सुख दुःख जाणून घेणारा नवराच असो, भले तो कसा पण असो, दारू पिणारा असो, कसा असो, पण त्यालाच बायकोचं सुख दुःख कळतं, त्या नवऱ्याला किती घाण असतो. आणि त्या बायकोलाच, नवऱ्याला बायकोचं आणि बायकोचं नवऱ्याला सुख दुःख कळतं. त्याच्यासाठी ना मी त्यांना कधी दुःख देत नाही. भले त्यांनी काम नाही जरी केलं तरी चालतंय, पण प्रेमाने दोन शब्द मला गोडीने बोलतात, ही लय माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. तर माझे म्हणजे त्या आजारातून, त्या दुखण्यातून ते बाहेर पडले, हे माझ्यासाठी खूप, ते आहेत ना उभे, तेच माझ्यासाठी मोठी धनसंपदा आहे. खरं बोलते, मनापासून सांगते, नवरा आहे ना तीच माझी मोठी धनसंपदा आहे. नाही तर काय जीवनाला अर्थ आहे मला सांगा ना. हां, रोज भांडण, रोज बोलणार त्यांना, रोज त्यांच्या संग भांडण करणार, फायदा नाही ना. नाही तर तो जोपर्यंत ते व्यवस्थित होते, कामाधंद्याला जात होते, तेव्हा ते मला कधी बोलले नाही की तू कामाला जा. मी जायचे, पण त्यांना चोरून जायचे.
पण ते कधी बोलले नाही मला. पण आता कसं परत जशी परिस्थिती येईन तसं राहावं लागतं. हां, जसे दिवस येते ते काढावं लागतं. हे जीवन आहे, काट काटणं गरजेचंच आहे. दोन मुलं आहेत, सासू, घरातले कुटुंब आहे. हां, त्यांचा हे आहे मला आधार, असं नाही आहे काय, पण शिवाय आपला आपला परिवार आपणच बघायचा असतो. आणि राहिला प्रश्न, मी आई वडिलाचा विषयच घेत नाही मी कधी. तुम्हाला पण माहिती, जास्त मी म्हणजे त्यांचं विषय घेतच नाही मी जास्त, की माझ्या संसाराला कुठं कमी पडतंय, त्यांनी माझ्याकडे यावा, दोन दिवस राहावा, माझ्या नवऱ्याची खुशी विचारावा, कसे येतं काय नाही ते विचारावा, ह्याची कधी अपेक्षा केलीच नाही मी. हां, माझं घर, नवरा आणि मुलं आणि आईवडील जरी झाले, एकदा मुलीचं लगीन झालं ना, कोण नाही कोणाचं. नशिबाने भाव चांगला असला, जाऊ दे, ते जे आहे ते बरं आहे. त्या त्या गोष्टीवर नाही बोलायचं मला. मला फक्त माझ्या ना कुटुंबाविषयी बोलायचं. तर दोन मुलं आहेत. तर आता माझा मोठा मुलगा कामाला लागलेला आहे, तर कसली अडचण नाही. हं? मला ह्या गोष्टीचं काही वाटत नाही. सुख दुःख आता माझ्या मनात येत नाही, त्यातून बाहेर पडलेले आहे मी. सगळ्या सुखादुखातून बाहेर पडलेले आहे मी. हां, कोणाची सहाऱ्याची गरज आहे असं मला काही नाही वाटत. फक्त माझा नवरा व्यवस्थित व्हावा, त्यांची तब्येत चांगली व्हावा, त्यांच्या सुधारणा व्हावा, एवढीच अपेक्षा आहे फक्त. की कोणी मला आईवडिलांनी देणं घेणं करावं ह्याची अजिबात अपेक्षा नाही. मला जरी शेजाऱ्याने जरी विचारलं ना, बरी आहे का तब्येत त्यांची, तरी पण मला ना मनापासून असं बरं वाटतं. माझं जे पण काय मुलांवरती पण माझं एवढं हे नाही, माझा नवरा तेच माझं सगळं. आणि त्यांच्यासाठी मी आयुष्यभर जरी ते कामाला नाही गेले ना तरी मला गम नाही, फरक पडत नाही. तर मी आता किती वर्ष झालं, दहा वर्ष झालं तर ते घरातच आहेत, दहा वर्ष झालं, पण ते माझ्यासोबत तर आहेत. हां, माझ्यासोबत आहेत ते. ही मोठी गोष्ट आहे. खूप मोठ्या आजारातून बाहेर पडले. काय म्हणतात ना, नशिबाने साथ दिली म्हणून, नाही तर काय होतं माझं. ना आई वडिलाचा सहारा, ना बहीण भावाचा सहारा, ना कोणाचा सहारा. कोणाची तर जावा आणि कोणाची तर राहावा, कोणाला मनातलं सुखदुःख सांगावा, असं काही नव्हतं माझ्या आयुष्यात. तुम्हाला माहिती, माझं लगीन झालेलं आज बरोबर वीस पंचवीस वर्ष झालं असेल माझं लग्न झालं. हां, मी आजपर्यंत माझ्या नवऱ्याला सोडून कुठंच गेले नाही. कुठं मी असं दोन दिवस पण त्यांना सोडून जात नाही. जिकडं जाईन ना तिकडं त्यांना सोबतच घेऊन जाते. त्यांना सोडून कुठंच जात नाही. भीती वाटते मला त्यांना एकट्याला सोडायचं. हां, की नको एकट्याला सोडायचं त्यांना. ना कोणाच्या <clears throat> घरी पाहुणचार करायला म्हणा, कशाला, अजिबात नाही. मला ना ते कसं झालंय, नातं म्हणलं ना एक नफरत झाली, नफरत, राग येतो मला. हे नातंच नको वाटतं कोणाचं. माझं माझं आहे ना, दोन नाते बास झाले मला. कोणी मला माझ्या नातेवाईकांनी कोणी असा फोन केला ना मला, तू कशी आहे, काय चाललंय तुझं, बरी आहे का, तरी पण मला राग येतो. आवडत नाही मला कोणी विचारलेलं. नफरत झाली सगळ्यांची, नफरत. राग येतो ह्या लोकांचा मला सगळ्यांचा. म्हणून ह्यांच्यापासून मी लांब राहते. त्यांना मी सांगत पण नाही कधी की तितकं तब्येत खराब झाली, काही झालं ना, बोलत नाही त्यांना मी. सगळं माझं सुखदुःख मीच झेलते. का तर माझा नवरा सोबत आहे, नवरा सोबत आहे माझ्या, त्याच्यामुळे. बरोबर ना? व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये सांगा मला खरंच की काय बोलत होते. तुम्हाला माहिती आहे आपले व्हिडिओ असेच असतात, घरातलं भांडण तंडण, ह्याला बोल त्याला बोल, असे काही व्हिडिओ नसतात माझे, तुम्हाला पण माहिती आहे. साधे आणि सिंपल असतात म्हणून तर जास्त यूज जात नाहीत ना. काय काय लोक बोलून पण दाखवतात तुझ्या व्हिडिओमध्ये काय तर ते नसतं. ठीक आहे ना, जसे आहेत तसे आहेत, ज्यांना आवडतात ते बघतात. खरं आहे का नाही? ज्यांना असे साधे व्हिडिओ घर म्हणजे घर परिवारवाले लोक खूप बघतात, ऐकतात काय बोलते काय नाही, खूप लोक बघतात. तुम्ही पण तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचला तर तुम्ही बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा काय चुकीचं बोलले का मी माझ्या नवऱ्याबद्दल.